सगळ्या क्लिपमध्ये मी असं बघितलं की माननीय अमित भाईंकडे तक्रार केले, माननीय मोदी साहेबांकडे तक्रार केले, माननीय देवेंद्रजींकडे तक्रार केले. नाही, ते आपण नाव घेऊ नये राजकारणामध्ये, आपण राजकारण होतो, त्यांना माहीत नाही तो विषय, आपल्या अंतर्गत विषय. मग जर तुम्ही तक्रार केली तर जाहीर का बोलले? जर तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांनी तक्रार केली होती ना, तर चव्हाण साहेब सक्षम आहेत उत्तर द्यायला समोरासमोर बसून. आज त्यांनी पण पत्रकार परिषदेत सांगितलंय की या समोरासमोर मी उत्तर देतो तुम्हाला म्हणून. पत्रकार परिषद झाल्यानंतर मी तुम्हाला ती क्लिप दाखवतो मुद्दाम म्हणून. जर तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या किती कटुता येते तुम्हाला असं वाटतंय ना, आणि ती आमच्यामुळे येते असं वाटतंय ना, आमच्या स्वाभिमानी स्वभावामुळे येते असं वाटतंय ना, जर तुम्ही तक्रार केली होतीत ना तर पब्लिक कशाला बोलता? तुम्हाला युतीमध्ये बेबनावत निर्माण करायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच चालू आहे राजकारण. तुम्ही जर का ह्या सगळ्या नेतृत्वाकडे तक्रार केली होती आणि जर का तुम्ही राज्याचे नेते आहात तर तुमच्या शब्दाला केवढी किंमत आहे? खरं तर चव्हाण साहेबांना आणि समोरासमोर बसून विषय झाला असता, पण ते न करता तुम्ही सार्वजनिक माध्यमामध्ये कुचकामी असं म्हणाले. निधी मिळत नाही म्हणून रडता, अपयशी कोण? मिळाला की मी आणला, माझ्या मुलग्याने आणला, नाही मिळाला की अमुक माणसाने दिलं नाही, कशासाठी? मी तुम्हाला सांगतो, जर तुम्ही तक्रार वरिष्ठ नेत्यांकडे केली होती तर तुम्ही बाहेर येऊन बोलायचंच नाही. आणि मागे एकदा त्यांचं म्हणणं असं आलंय की मी राज्याचा नेता आहे, मी हे बोलणारच. तुम्ही राज्याचे नेते जरी असलेत, राज्याच्या विषयावरती बोलायचं तुम्ही. तुम्ही ज्या वेळेला भारतीय जनता पार्टी दापोली आणि आमच्या नेत्यावरती कोकणच्या बोलाल, आम्ही उत्तर देणारच, आमच्याकडनं उत्तर येणार. अपेक्षा तुम्ही ठेवू नका की आम्ही बोलणार नाही. भारतीय जनता पार्टी आहे, स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. आमच्या नेत्यावरती बोललेलं आम्हाला चालणार नाही. रवींद्र चव्हाण साहेब आमचे नेते आहेत. तुमच्या मनामध्ये आता शंका असली तर तुम्ही चव्हाण साहेबांकडे जाऊन बोला प्रत्यक्ष वन टू वन, आमचं काय म्हणणं नाही, पण तुम्ही पब्लिकली बोललेलं आम्ही सहन करणार नाही.